Shri Swami Samarth. Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वसंत पंचमीविषयी माहिती आहे ते पाहणार आहोत. वसंत पंचमीला देवी सरस्वती मातेची पूजा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे, या दिवशी प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांसाठी कोणकोणते सेवा करायचे आहेत, कोणकोणते उपाय करायचे आहेत, आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी नक्कीच हे उपाय आणि सेवा करावेत. तसेच या दिवशी आपल्या मुलांच्याकडून काही स्तोत्र किंवा काही जे मंत्र आहेत ते पठण नक्कीच करून घ्यावे. याने आपल्या मुलांची एकाग्रता वाढून त्यांची स्मरणशक्ती आहे ती नक्कीच वाढू शकते. ही जी संपूर्ण माहिती आहे तीच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती आहे ते मिळेल. वसंत पंचमी म्हणजे हातात वीणा घेतलेली, पुस्तक, मोरपीस घेतलेली सरस्वती देवी म्हणजेच कलेची विद्येची देवी हिचा जन्मदिवस म्हणून हा दिवस साजरा आहे तो केला जातो. या दिवशी केलेल्या उपायाने आई-वडिलांच्या आशीर्वादासोबतच देवी सरस्वती मातेचा वरदहस्त आहे तो आपल्या मुलांवरती राहतो. यासाठी आपल्याला या दिवशी सरस्वती पूजन आहे ते करायचं असतं आणि माता सरस्वतीची सेवा आहे ती करायची असते. या दिवशी केलेले संकल्प, उपाय, सेवा हे मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक आहेत ते ठरतात. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केल्याने मुलांची बुद्धी तीव्र होऊन ज्ञानात वाढ आहे ती होते. यावर्षी वसंत पंचमी ही 2 फेब्रुवारी 2025 रविवारी या दिवशी आलेली आहे. पंचमी तिथी 2 फेब्रुवारी सकाळी 9:14 सुरू होणार आहे, ते 3 फेब्रुवारी सकाळी 6:52 समाप्त होणार आहे. म्हणजेच 2 फेब्रुवारीला संपूर्ण दिवसभर आपण देवी सरस्वतीची पूजा सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उपायही करायचे आहेत आणि या दिवशी रविवार असल्यामुळे आपण आपल्या मुलांच्याकडून नक्कीच ह्या जे उपाय आहेत आणि ज्या सेवा आहेत त्या नक्कीच करून घेऊ शकतो. या दिवशी सरस्वती देवीची पूजाही आपल्याला करायची आहे. आपल्या घरातील देवघरातील देवांची पूजा झाल्यानंतर आपण दिवसभरामध्ये कधीही अशा प्रकारची जी सरस्वतीची जी पूजा मांडणी आहे ती आपल्याला करायची आहे. आपल्या देवघरासमोरच एक पाट घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला सरस्वतीचं जे चिन्ह आहे ते आपण एका काळ्या पाटीवरती, म्हणजे पाटी असते मुलांच्या अभ्यासाची, त्याच्यावरती आपण जे सरस्वतीचं चिन्ह आहे तेही काढून आपण पूजा करू शकतो. किंवा जर आपल्याला सरस्वती मातेचा जर फोटो जर असेल आपल्याकडे, जरी नसेल तरी आपण इंटरनेटवरून त्याचे प्रिंट काढून आणून तो अशा प्रकारे आहे तो पूजेमध्ये ठेवून आपण अशा प्रकारे पूजा आहे ती करायची आहे. पूजा आपल्याला फोटो मांडून त्या फोटोची पंचोपचारी पूजा आहे ती करून घ्यायची. हळदी कुंकू फूल अक्षत आहे ते अर्पण करायचे आहेत. या दिवशी आपल्याला देवीला शक्यतो करून पिवळं फूल आहे ते अर्पण करायचं आहे, कारण माता लक्ष्मीला पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीला पिवळ्या रंगाची जे नैवेद्य आहे तोही अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगाची आपण मिठाईमध्ये लाडू किंवा जी पिवळ्या रंगाची जी फळं असतात तीही आपण या दिवशी देवीला आहे ते अर्पण करू शकतो. पिवळा रंगच का? कारण माता लक्ष्मीचा हा आवडता रंग आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं वैशिष्ट्य म्हणजे सकारात्मकता व ऊर्जेचं प्रतीक हे मानलं जातं. तसेच या दिवशी मुलांच्या आपल्याला जी वही, पुस्तक, पेन आहेत याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. ज्या ठिकाणी आपण सरस्वती देवीची पूजा मांडलेली आहे त्याच ठिकाणी आपल्याला मुलांचीही जी वह्या पुस्तक आहे त्याची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. आई आणि मुलांनी आहे किंवा आई वडील आणि त्यांच्या मुलांनी सर्वांनी मिळून ही पूजा आहे ती या दिवशी आहे ती करायची आहे. पूजा करून झाल्यानंतर आई वडील व आपल्या सर्व मुलांनी एक जो सरस्वती मातेचा जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. याने मुलांची वाणी आहे ती शुद्ध होते. जर मुलं आपले जर बोबडे जर बोलत असतील, एखाद्यांचं बोलणं जर अडखळत असेल तर तेही शुद्ध आहे ते बोलू शकतात, शब्दामध्ये अडखळणार नाहीत. यासाठी आपल्याला हा मंत्र जप आहे तो करायचा आहे. तो मी तुम्हाला स्क्रीनवरतीही देईन आणि आत्ताही सांगते. ओम ऐं सरस्वते नमः या मंत्राचा जप आहे तो 21 वेळा आहे तो आपल्या मुलांनाही करायला लावायचा आहे आणि आपणही करायचा आहे. जर आपली मुलं छोटी असतील तर आपण पुढं म्हणायचं आहे आणि मुलांना पाठीमागे म्हणण्यासाठी लावायचं आहे. यानंतर श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ जप करा किंवा कमीत कमी 21 वेळा तरी आपल्याला जप आहे तो करायचा आहे. याने आपल्या मुलांची वाणी आहे ती शुद्ध होईल. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक खास उपाय आहे तो करायचा आहे. आपली मुलं लहान असो किंवा मोठी असो त्यांच्यासाठी ही आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. आपली मुलं 1 वर्षापेक्षा मोठी असतील तर त्या सर्वांसाठी हा उपाय आहे ते आपण करू शकतो. हा उपाय आहे तो वडीलही करू शकतात, आईही करू शकतो किंवा दोघांनीही हा उपाय आहे तो केला तरीही चालू शकतो. आपली जर मुले बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर आपण हा जो उपाय आहे तो आपल्या मुलांना तेथेही त्यांना हा स्वतः त्यांना करायला सांगायचा आहे. हा विधी केल्याने आपल्या मुलांची एकाग्रता वाढते, त्याचबरोबर बुद्धीमध्ये वाढ होती, त्यांची स्मरणशक्ती आहे ती वाढते. त्याचबरोबर देवी सरस्वती मातेचा शुभाशीर्वादही मिळतो. आजकाल आपण बघतो की आपली मुलं आहेत ते खूप चिडचिडी झालेले आहेत किंवा हट्टी रागीट आहेत ती झालेले आहेत. त्यामुळे प्रत्येक आईवडिलांचा हा प्रश्न येतो की आमची मुलं अभ्यासात लक्ष देत नाहीत, खूप हट्टीपणा करतात. तर त्यासाठी आपण असं ह्या दिवशी जरी हा उपाय केला तरीही आपल्या मुलांमध्ये चांगलाच फरक आहे ते पडू शकतो. त्याचबरोबर प्रत्येक महिन्याची जी पंचमी तिथी येते त्याही तिथीला आपण असा जर उपाय जर केला तर आपल्या मुलांवरती चांगलाच फरक आहे तो आपल्याला दिसून येईल. त्यासाठी हा उपाय आहे तो आपण जरूर करायचा आहे. या दिवशी देवी सरस्वती मातेचा जन्मदिवस असल्याने देवी तत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं. त्यामुळे या दिवशी आपण केलेली जी सेवा उपाय आहेत ते आपल्याला लगेच फलदायी आहेत ते ठरतात. हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे ते आता आपण पाहूया. हा उपाय आपल्याला करण्यासाठी आपल्या मुलांना छान अशी नवीन कपडे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. घातल्यानंतर त्यांना आपल्याला पाटावरती पूर्वेकडे तोंड करून आहे ते बसवायचं आहे. यानंतर आपल्याला मुलांचं औक्षण आहे ते करून घ्यायचं आहे. हा जो उपाय आहे तो तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही जरी केला तरी चालू शकतो. यानंतर आपल्याला आपल्या मुलांना चांदीचं जर चमचा जर आपल्याकडे असेल तर ठीक आहे, नाहीतर आपण साधा स्टीलचा जरी घेतला तरीही चालू शकतो. मुलांना खीर किंवा पंचामृत आहे ते आपल्याला तयार करायचं आहे आणि ते मुलांना आपल्याला प्राशन करायचं आहे, म्हणजे मुलांना एक चमचा आहे ते आपल्याला खायला द्यायचं आहे.
यानंतर आपल्या मुलांच्याकडून हा विधी आहे तो करून घ्यायचा आहे. हा विधी म्हणजे आपल्याला एका ताटामध्ये आपल्याला एक तांब्याचं जे आपलं देवाचं जे ताट असतं त्या ताटामध्ये आपल्याला तांदूळ आहे ते भरून घ्यायचे आहेत. हे तांदूळ घेताना आपण शक्यतो करून अख्खे तांदूळ आहेत ते घ्यायचे आहेत. तुकडा तांदूळ असे तुकडा पडलेले आपल्याला वापरायचे नाहीत. आणि त्या तांदळावरती आपल्याला त्या मुलांच्या बोटाच्या साह्याने ऐम हे अक्षर आहे ते आपल्या मुलांना लिहिण्यासाठी आहे ते लावायचं आहे. नंतर ते ताट आपण उचलून जिथे आपण पूजा मांडलेली आहे तेथे ते ताट आहे ते ठेवायचं आहे. ते ताट जोपर्यंत आपण दुसऱ्या दिवशी पूजा उचलणार आहोत तोपर्यंत ते ताट आहे ते तिथंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे. त्यावरती आपल्याला हळदी कुंकूही व्हायचं आहे, नमस्कारही आपल्याला करायचा आहे. हे सर्व झाल्यानंतर आईने किंवा वडिलांनी दोघांपैकी एकाने कोणीतरी आपल्या मुलांसाठी आता हा जो उपाय आहे तो सांगणार आहे तो आपल्याला करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या मुलांची स्मरणशक्ती आहे ती नक्कीच वाढेल. आपली मुलं जर अभ्यास करताना चंचलपणा असेल, जास्त वेळ एका ठिकाणी बसून अभ्यास जर करू शकत नसतील, त्यांची एकाग्रता जर नसेल, लक्ष लागत नसेल त्यांच्या अभ्यासामध्ये, तर नक्कीच त्यांना हा फरक आहे तो पडेल. आपली मुलं नक्कीच लक्ष देऊन अभ्यास आहे ती करतील. तर आपल्याला हा उपाय आहे तो कसा करायचा आहे, आपल्या मुलांना आपण तिथेच पाटावरती बसवून मध आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि मध घेऊन जी दर्भाची काडी आहे तीही घ्यायची आहे आणि त्या दर्भाच्या काडीने आपल्याला त्या मधामध्ये बुडवून आपल्या मुलांच्या जिभेवरती ऐम हे अक्षर आहे ते लिहायचं आहे. ही जी दर्भाची काडी आहे ते आपल्याला ज्या ठिकाणी आपल्याला पूजेचं साहित्य मिळतं त्या ठिकाणी आपल्याला नक्कीच मिळून जाईल. जरी दर्भाची काडी नाही मिळाली तरी आपण तुळशीची काडी आहे तीही वापरू शकतो. सोन्याची काडी म्हणजे आपण आपलं महिलांचं जे कानातलं असतं त्याचीही जी पाठीमागचं जे कानातलं असतं त्याचा दांडा असतो त्याची काडी आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ती धुवून घ्यायची आहे आणि त्याच्या साह्याने मधामध्ये बुडवून आपल्या मुलांच्या जिभेवरती ऐम हे अक्षर आहे ते लिहायचं आहे. हा उपाय करताना आपली मुलं 1 वर्षाच्या पुढील असतील यांच्यावरती हा उपाय आहे तो करायचा आहे. अगदी मोठ्या मुलांपर्यंत कॉलेजची मुलं असतील तर त्यांच्यासाठी हा उपाय आहे तो करायचा आहे. मुलांनी स्वतः साठी स्वतः जरी केला तरीही चालू शकतो. जी मुलं स्वतः करू शकतात त्यांनी माता सरस्वतीच्या आशीर्वादाने स्मरणशक्ती वाढून आपली मुलं जी काय अभ्यास करतील ते सर्व काही त्यांच्या लक्षात राहील. त्यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांनी आपल्या मुलांसाठी हा उपाय आहे तो या दिवशी करायचा आहे. या दिवशी आपल्याला काळ्या रंगाची कपडे आहेत ती घालायची नाहीत. मांसाहारी आपल्याला या दिवशी करायचा नाही. आपली वाणी आहे ती शुद्ध ठेवायची आहे. कोणाला आपल्या तोंडातून अपशब्द आहे तो बाहेर येऊन द्यायचा नाही. चिडचिड करायची नाही, रागराग करायचा नाही, खोटं बोलायचं नाही. या गोष्टी आहेत त्या आपल्याला या दिवशी नक्कीच पाळायच्या आहेत. तर या दिवशी आपण कोणत्या रंगाचे कपडे घालू शकतो? आपण शक्यतो करून पिवळ्या रंगाची कपडे आहेत ते घालण्याचा प्रयत्न आहे तो करायचा आहे. जरी नसेल पिवळ्या रंगाची तरी आपण दुसऱ्या कोणत्याही रंगाची जरी घातली तरी चालते, फक्त काळ्या रंगाची आहे ते आपल्याला घालायची नाही. ज्या आईवडिलांना या दिवशी मुलांना प्रथम अन्न प्राशनाचा विधी करायचा आहे त्यांनीही या दिवशी जर केला तर अत्यंत शुभ आहे ते मानलं जातं. या दिवशी आपल्या मुलांच्या हातून शैक्षणिक साहित्य आहे ते दान आहे ते करायचं आहे. इतर जे आपले शेजारी किंवा जी गरजू मुलं आहेत त्यांना नक्कीच आपण असे शैक्षणिक ज्या काही वस्तू असतील त्या आपण नक्कीच दान कराव्यात आणि माता सरस्वतीचा शुभ आशीर्वाद आहे तो आपल्या मुलांना नक्कीच मिळेल. श्री स्वामी समर्थ.